नमस्कार. आता एकादस झाली, तुळशीचे लग्न झाल्यात. एकादस झाल्यावर तुळशीचं लग्न असते. काल तुळशीचं लग्न झालं. मी पण पाहिलं, लग्नाला गेले ते, पण रात झालती म्हणल्यावर काही स्टेटस बिटस नाही ठेवलं, काय नाही काय नाही. त्याच्यामुळं आता मी गाणं बोलते तुळशीवरूनच, कारण तर तुळशीची माळ गळ्यात घालतात. तुळशीपासून लय वनस्पती होतात. तुळशीचीच माळीवर सगळं काही, माळकरी टाळकरी, आपली ग्रामीण भागातली माणसं पण आवडीनं पंढरपूरला जातात, माळ घालित्यात, तुळशीच्या पानाचा रस पित्यात. तुळशीचं बरंच लय काय काय वनस्पती आहे, त्याच्यामुळं तुळशीवरच आता गाणं बोलते. एकादस झाल्यावर लग्न तुळशीचं होतं. एकादस झाल्यावर लग्न तुळशीचं होतं. पंढरीचे पांडुरंग गदेव रथामंदी येत. पंढरीचे पांडुरंग गदेव रथामंदी येत. ग लग्न तुळशीचं होतं. ग लग्न तुळशीचं होतं. दिवाळी ग झाल्यावर ग विवाह तुळशीचा झाला. विवाह तुळशीचा झाला. कैलाशी ग शंकर ग देवनंदीवर आला. ग विवाह तुळशीचा झाला. कैलाशी ग शंकर ग देवनंदीवर आला. तुळशीच्या लग्नाला ग होत ग कोण कोण, होत ग कोण कोण, दरीला अंतर पाट ऋषी होते दोन तीन. दरीला अंतर पाट ग ऋषी होते दोन तीन, होत ग कोण कोण. हे ग तुळशीचं लग्न ग ऋषी मुनींच्या दारात. हे ग तुळशीचं लग्न ग ऋषी मुनींच्या दारात. ग ऋषी मुनींच्या दारात. पार्वती करी थाट ग शिवशंभूच्या घरात. ग पार्वती करी थाट ग शिवशंभूच्या घरात. ग ऋषी मुनींच्या दारात. ये ग रुक्मिण बोल ग तुळस कशानं थोरली, ग तुळस कशानं थोरली. हिच्या ग मंजूळची ग माझ्या नथलारली. हिच्या ग मंजूळची ग माझ्या नथलारली. ग तुळस कशानं थोरली.
हे ग रुक्मिण हाटेली ग गेली तुळशीला खेटून. हे ग रुक्मिण दटेली ग केली तुळशीला खेटून. ग गेली तुळशीला खेटून. हिच्या ग पदराला गाली मंजूळ तुटून. हिच्या ग पदराला गाली मंजूळ तुटून. ग गेली तुळशीला खेटून. हे ग रुक्मिण बोल ग नात तुळशीच काई. हे ग रुक्मिण बोल ग नात तुळशीच काई. ग पायी दिंडी वार करी ग माळ गळ्यामंदी हाई. ग पायी दिंडी वार करी ग माळ गळ्यामंदी हाई. ग नात तुळशीच काई. तुळस पतिव्रता गईला नाही ग सीमा. तुळस पतिव्रता गईला नाही ग सीमा. हातात तू हळदी कुंकू पाणी गयाचा तांब्या. ग पाणी घाली सती भामा. हातात ग हळदी कुंकू ग पाणी घाली सती भामा. गईला नाही ग सीमा. तुळशीच लग्न गय ग बामणाने केलं. तुळशीच लग्न य ग बामणाने केलं. आकाशी मायानं ग देव लग्नाला आलं. आकाशी मायानं ग देव लग्नाला आलं. हे ग बामणांनी केलं. हे ग बामणांनी केलं. तुळस बिरदावनी ग झाड वृंदावनी त्या सावा. तुळस बिरदावनी ग झाड वृंदावनी त्या सावा. नटला गोविंद ग तासभराचा इसावा. नटला गोविंद ग तासभराचा इसावा. वृंदावनी त्या सावा. रुक्मिणीला साडी चोळी ग सत्यभामाला पाताळ. ग रुक्मिणीला साडी चोळी ग सत्यभामाला पाताळ. या ग तुळशाबाईला ग पाणी पाटाचं निताळ. ह्या ग तुळशाबाईला ग पाणी पाटाचं निताळ. ग सतीभामाला पाताळ.
रुक्मिणीला साडी चोळी ग सतीभामाला दुरवा. ग रुक्मिणीला साडी चोळी ग सतीभामाला दुरवा. तुळशी ग बाईला ग थंड पाण्याचा गारवा. तुळशा ग बाईला ग थंड पाण्याचा गारवा. रुक्मिणीला त्यो दुरवा. तुळ ग यस बाई ग कोणी लावली अंगणी, ग कोणी लावली अंगणी. तुळस ठेंगयनी ग येली गेली ग गंगणी. तुळस ठेंगयनी ग येली गेली ग गंगणी, ग कोणी लावली अंगणी. तुळशाबाईच ग झाड इच डेरेदार. तुळशाबाईच ग झाड इच डेरेदार, ग झाड इच डेरेदार. आंघोळ केल्यावर ग पाणी घाली म्हणू हार. आंघोळ केल्यावरी ग पाणी घाली म्हणू हार, ग झाड इच डेरेदार. सरीला दळायान ग माझं उलीस राहिल. सरीला दळायान ग माझं उलीस राहिल. अग त्या तुळशाबाईनं गदारी कशाला बोहिल. अग त्या तुळशाबाईनं गदारी कशाला बोहिल, ग माझं उलीस राहिल. सरील दळायान ग सरती आरती मला येती. सरील दळायान ग सरती आरती मला येती. तुळस पतिव्रता गदळू लागायला होती. तुळस पतिव्रता गदळू लागायला होती, घसरती आरती मला येती. तुळशाबाईच्या ग वाळून झाल्या काड्या. तुळशाबाईच्या ग वाळून झाल्या काड्या, वाळून झाल्या काड्या. देवा ग विठ्ठलानी भरून नेल्या गाड्या. देवा ग विठ्ठलानी भरून नेल्या गाड्या, वाळून झाल्या काड्या.
सकाळ उठून ग उभी राहिले मळ्यात. सकाळ उठून ग उभी राहिले मळ्यात. ग उभी राहिले मळ्यात. तुळशीचा हार विठ्ठलाच्या त्या गळ्यात. तुळशीचा हार ग विठ्ठलाच्या त्या गळ्यात. ग उभी राहिले मळ्यात. तुळशाबाईच्या गईच्या होती नाना परी. तुळसबाईच्या गईच्या होती नाना परी. गईच्या होती नाना परी. लाव गयली तुळस साधू संत यांच्या घरी. लाव गयली तुळस साधू संत यांच्या घरी. गईच्या होती नाना परी. तुळशाबाईचा ग आकडा लई मोठा. तुळशाबाईचा ग आकडा लई मोठा. ग आकडा लई मोठा. चंद्रभागेच्या तीरावरनं ग दिस तुळशीचा वटा. चंद्रभागेच्या तीरावरनं ग दिस तुळशीचा वटा. ग आकडा लई मोठा. तुळ गयस बाई ग दिसती घरोघरी. तुळ गयस बाई ग दिसती घरोघरी. टाळ ग मृदुंग ग पंढरीच वार करी. टाळ ग मृदुंग ग पंढरीच वार करी. दिसती घरोघरी. तुळशीचं गीत यगापूर राहिलं. तुळशीचं गीत यगापूर राहिलं. यगापूर राहिलं. चंद्रभागेला आला पूर. नारद मुनीच ग देऊळ पाण्यात पाहिलं. चंद्रभागेला आला पूर. नारद मुनीच ग देऊळ पाण्यात राहिलं. ग गीतापूर राहिलं.